तर नमस्कार मित्रांनो, आता फॅक्टरीमध्ये आपण जे आपण पाव खातो ते कसे बनतात ते पाहणार आहोत आज. तर दादा नमस्कार.
नमस्ते.
तर मला तुमचा पहिल्यांदा परिचय द्या.
माझं नाव संदीप बाळासू जगदाळे, शिवरुद्र बेकरीचा ओनर आहे आणि आपल्या फॅक्टरीमध्ये कशी लादी तयार होते त्याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे.
हं, हं, हं,
तर आता आपण घेत आहोत 500 ग्रॅम मीठ.
हं.
मीठ नंतर त्याच्यानंतर आपण घेणार आहोत 700 ग्रॅम साखर. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत 25 किलो मैदा. त्याच्यानंतर घेणार आहोत आपण 300 ग्रॅम मास्टर पावडर.
आता मैं
मैदा ले लो 25 किलो.
पाणी टाकायचं.
आता त्याच्यानंतर पाणी का?
त्याच्यानंतर पाणी घेणार आहोत आपण.
पाणी किती लागतं?
पानी अपने हिसाब से डालने का, इसमें कम ज़्यादा होता है, ऐसा बोलने का. पानी अपने हिसाब से डालने का.
आपल्या अंदाजे टाकतात का पाणी?
हा, अंदाजाने पाणी टाकायचे.
किती वेळ चालू ठेवायला लागते मशीन?
ये सब घुल जाएगा,
हे सर्व विरघळल्यानंतर आता आपण घेणार आहोत मैदा.
शक्कर मीठ घुल जाएगा उसके बाद. मैदा बोला, मैदा को
आता आपण घेत आहोत 25 किलो मैदा.
खोलने बोला मैदा यार. ये गोणी लाव इधर.
मैदा।
आपण हा सर्वात चांगल्या क्वालिटीचा मैदा यूज करतो, त्यामुळे पावाला सुद्धा लाद क्वालिटी चांगली येते.
मैदे का नाम पता है। अभी मैदा डाल रहे हैं 10-10 किलो वजन करके।
ईस्ट.
जस्ट इसके बाद आएगा।
अच्छा, ठीक है.
अभी 10-10 किलो करे, अगर इसके बाद 5 किलो करके 25 किलो हो जाएगा।
हाँ, ठीक है. टोटल 25 किलो मैदा डाला उसने.
25 किलो मैदा का?
हाँ, 25 किलो मैदा टाकतो आता आपण.
ही मशीन सेट करायला लागते का? स्पीड वगैरे?
टायमिंग सेट करायला लागतो. पहिला 3 मिनटं स्लो आणि नंतर
हां.
अभी सेटिंग हो गया है।
<clears throat> 10 मिनटं फास्ट फिरवायला लागते.
अरे भोले। ये 20 किलो होगा।
एका वेळी मशीनीमधून किती आपण हे करू शकतो?
हा 30 किलो मैद्याची कॅपॅसिटी आहे त्या मशनीची.
बरं.
आता आपण 25 किलोच्या बनवत आहोत.
3 मिनटं स्लो फिरवायचे आणि त्याच्यानंतर आपण 10 मिनटं फास्ट फिरवणार आहोत.
आता पाणी टाकायचं.
आता थोडंसं पाणी टाकावं लागेल आपल्याला.
आता स्पीड वाढलेली दिसते, म्हणजे सुरुवातीला स्पीड कमी असतं का?
हा, सुरुवातीला 3 मिनटं आपण फिरवतो स्लो स्लो मोशनमध्ये आणि आता आपण फिरवणार आहोत 10 मिनिट फास्ट मध्ये.
हा हा.
आता इथे टाकायचं 350 ग्राम.
350 ग्रॅम यीस्ट यूज करत आहोत आपण. हे सर्वात चांगल्या कंपनी, प्रेस्टीज कंपनीचे यीस्ट आपण यूज करतो, त्यामुळे पावाला क्वालिटी पण खूप छान येते. पूर्ण स्पॉन्जी पाव होतो आपला.
हे 350 ग्रॅम.
हा, आपण दिवसाला 75 किलो मैद्याची लादी तयार करतो.
हा.
दिवसातून 3 वेळा लादी टाकतो आपण. आता आपण यीस्ट मिक्सअप करत आहोत त्याच्यामध्ये.
आता आटा लागलेला आहे, चांगला आटा लागलेला आहे. आता लादी स्पॉन्जी आहे म्हणून आपण 100 ग्रॅम तेल यूज करत आहोत. त्याच्यामध्ये 100 ग्रॅम तेल टाकून आपण 1 मिनिट फिरवणार आहोत. चांगलं मिक्सचर झाल्यानंतर आपण आता लादी पेचायला घेणार आहोत. अशा रीतीने लादी पेचण्यासाठी आटा रेडी झालेला आहे. तरी आता आपण लादी पेचायला घेणार आहोत.
तर आता काय केलं जातं?
आता आटा रेडी झालेला आहे लादीचा.
हं, हं,
आपण आता लादी पेचणार आहोत, तर त्यासाठी अर्धा तास वेळ लागतो आणि त्यानंतर आपण लादी झाकून ठेवणार आहोत लादी फुगायसाठी.
हं, हं, हं.
आता ही लादी पेचून तयार आहे. एक गोळी असते आपले 36 ते 40 ग्रॅमची, अशी आपली 800 ते 850 ग्रॅमची लादी असते. आता ही लादी पेचून तयार झाली आहे. आता ही आपण एका ट्रेमध्ये दाबून
सजावून.
व्यवस्थित लावून आपण दाबून ते फुगायला ठेवणार आहोत.
ते फुगण्यासाठी किती वेळ जातो?
साधारण 3 ते 4 तास जातात.
हां.
ते फुगल्यानंतर मग आपण ते भट्टीमध्ये सोडणार आहोत.
भट्टीमध्ये एका वेळेला किती ट्रे बसतात?
भट्टीमध्ये एका वेळेला 9 ट्रे बसतात.
9 ट्रे बसतात. तर हे झाल्यानंतर आपण या भट्टीमध्ये ठेवतो.
220चं टेम्परेचर लावणार आहोत आपण.
हां.
230 ते 240 टेम्परेचर लावून 10 मिनिटासाठी लादी आपण सोडणार आहोत.
हां. हां हां. तर मित्रांनो, लादी त्यामध्ये सोडलेली आहे. आता आपण जो रिझल्ट आहे, म्हणजे पाव तयार झाल्यानंतर तो कसा असतो, तो आपण आता बघणार आहोत.
नमस्ते मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत 4 तासानंतर भरलेली लादी कशा प्रकारे तयार झालेली आहे.
तर तुम्ही मित्रांनो व्हिडिओमध्ये बघू शकता की लादी पूर्णपणे तयार झाल्यानंतर अशी दिसते आणि त्याच्यानंतर पॅकिंग होऊन ती आपल्यापर्यंत पोहोचते.